फ्रेंड्स, मी नेहा जाधव माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत दाल तडका जिरा राईस. त्यासाठी आपण डाळी घेतलेली आहे. तुरीची डाळ 2.5 वाटी घेतलेली आहे, 1 वाटी मुगाची डाळ घेतली आणि थोडी अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. बघू शकता ही वाटी आहे छोटी. यात आपण एक टमाटर चिरून टाकून देणार आहोत, 3 मिरच्या टाकून देणार आहोत. यात आपण टमाटर चिरून टाकलेलं आहे, 2-3 लसणाच्या पाकळ्या टाकून दिलेल्या आहे, हिरवी मिरची चिरून टाकलेली आहे. यात आपण 1.5 तांबा पाणी टाकणार आहोत, थोडं हिंग टाकून देणार आहोत आणि अर्धा चमच हळद टाकायची. हे सर्व आपण मिक्स करून घेऊ आणि कुकरला झाकण लावून शिट्ट्या घेऊन घेऊ. आपण कुकर गॅसवर ठेवलेला आहे, 3 ते 4 शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहे. शिजली गेली आहे, शिजवून घेतलेली आहे. कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे, 2 पळी तेल घेतलेलं आहे. कांदा, टमाटा आणि खडा मसाला घेतलेला आहे आपण. तेलामध्ये मोहरी ॲड केली आहे. यात आपण आता खडे मसाले टाकून घेऊ. लवंग, मिरे, दालचिनी, तेजपत्ता घेतला आहे. यात आपण आता कांदा मिक्स करूया. कांदा चांगला परतून घेऊ. कांदा आपला लाल झाला आहे. यात आपण टमाटे मिक्स करून घेऊया. यात आपण सांबार मसाला घेतला आहे, घरचा मसाला घेतला आहे. सांबार 1.5 चम्मच मसाला घेतला आहे, घरचा अर्धा चम्मच घेतलेला आहे मसाला, अर्धा चम्मच हळद घेतलेली आणि 1.5 चम्मच तिखट घेतलेला आहे. यात आपण हे सगळं मसाले, तिखट वगैरे मिक्स करून घेऊया. आपला मसाला रेडी आहे. आपण आता याच्यात ॲड करून घेऊ डाळींमध्ये. यात आपण सगळं मिक्स करून घेऊ. यात आपण 1 तांबा पाणी टाकलेलं आहे. चल चवीपुरतं मीठ टाकायची आहे. फुल गॅस करून चांगली उकळी येऊ द्यायची. याला मीठ टाकून घेतलेलं आहे आपण. जिरा राईस करण्यासाठी आपण 2 तांबे पाणी घेतलेलं आहे. पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे. त्यात आपण तेजपान आणि खडा मसाला टाकणार आहोत, लवंग, मिरी, चवीपुरतं मीठ ॲड करू. चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे. थोडंसं तेल टाकून घेऊया.
Jeera Rice करण्यासाठी आपण बासमती राईस घेणार आहोत 2 वाट्या. आपल्या डाळीला खूप चांगली उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करून तडका नंतर देऊया आपण याला. डाळीला आपण तडका देऊन घेऊ. यात आपण तूप टाकलेलं आहे, जिरं, लसूण बारीक करून घेतलेला आहे आपण. 3 लाल मिरच्या घेतलेल्या आहे सुकलेल्या. यात आपण लसूण ॲड, बारीक गॅस केलेला आहे आपण, कारण लसूण बारीक करून घेतलेला आहे. हे असं टाकल्यावर खूप छान वास पण येतो आणि तडका पण छान लागतो. यात आपण लाल मिरची ॲड केलेली आहे. थोडं हिंग ॲड करून घेऊ, कारण आपण वरणामध्ये अगोदरच टाकलेलं आहे, जास्त नाही टाकायचं आहे. हळद आणि थोडंसं तिखट, हे सगळं मिक्स करून घेऊया. तडका आपण दिलेला आहे, हे सगळं मिक्स करून घेऊया. भाताचं पाणी पण चांगलं उकळलं आहे, यात तांदूळ ॲड करून घेऊ. तांदूळ ॲड केलेले हे चांगलं शिजू देऊया. तयार झाला आहे आपलं सांबार, सांबार म्हणते सॉरी, दाल तडका. भात आपला झालेला आहे, आपण याला गाळून घेऊया. गॅस गाळणीत गाळून घेणार आहोत आपण, सगळं पाणी निथरून घेणार आहोत. भात आपण गाळणीत काढून घेतलेला आहे. याचं पाणी, भाताचं पाणी लहान मुलांनाही खूप छान असतं, कारण याच्यात खडा मसाल्याचं अर्क उतरलेला असतो, चवीला पण खूप छान असतं. मी माझ्या मुलीला देते, तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा, तुमच्या मुलांना पण खूप आवडेल. थोडं आपण थंड होऊ देऊ, त्यानंतर आपण जिरा राईस तयार करू. याचा जिरा राईस करण्यासाठी आपण कढई गरम करायला ठेवलेली, 1.5 पळी तेल टाकलेलं आहे, जिरं घेतलेलं आहे. तेल गरम झालं की जिरं टाकूया. तेल चांगलं गरम झालं आहे, यात आपण जिरं टाकून घेऊया. आपण यात भात टाकून घेतला, चांगलं परतून घेऊया. आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तयार झाला आहे आपला जिरा राईस. तयार झाला आहे आपला जिरा राईस आणि दाल तडका. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.